नाद करती काय, यायलाच लागतंय या डायलॉगबाजीमुळे प्रसिद्ध झालेले तुळजापूरजवळील गाजलेले Hotel Bhagyashree पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. पण यावेळी वेगळ्या कारणामुळे. चक्क हॉटेल भाग्यश्रीवर प्रसिद्ध गायक साजन बेंद्रे यांनी गाणं तयार केलं आहे. भाग्यश्रीचं बोकड कापलंय, खायला जायचंय र.
आता ऐकायची का क्वालिटी क्वांटिटी?
माझं एक नवीन लोकगीत आलं आता. अरे स्वाम्यानं गोम्यानं राम्यानं तिघांनी एकत्र यायचं र. स्वाम्यानं गोम्यानं राम्यानं तिघांनी एकत्र यायचं र. पण आता ते स्वाम्या गोम्या राम्याचं नाव घेण्यापेक्षा आता आम्ही तिघ जण आहे ना इथं. सोनू साठेनं, अमोल सकटनं, साजन एकत्र यायचं र. अमोल सोनू साजन तिघांनी एकत्र यायचं र. भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं र. भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं र.
भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं रे. भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं रे.
ए भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं र. भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं र.
भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं रे. भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं रे.
अमोल सोनू साजन तिघ एकत्र यायचं र. अमोल सोनू साजन तिघ एकत्र यायचं र. Hotel Bhagyashree नाद करते काय?
यायला लागतंय.
तुम्ही साजनचा हा तुला काय म्हणावं. अग भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं. भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं ग.
भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं रे. अरे भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं रे.
ए अमोल सोनू साजन तिघ एकत्र यायचं र. अमोल सोनू साजन तिघ एकत्र यायचं र.